आपल्या शेतकरी राजाला अनेक अडचणींचा सामना करायला लागतो. कधी दुष्काळ तर कधी अवकाळी पावसाने शेतकरी त्रस्त असतो. या सर्वातून कसाबसा सावरला की भावातील चढ उताराने देखील शेतकरी अडचणीत येतो. अशावेळी शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी यासाठी केंद्र सरकार असो वा राज्य सरकार शेतकऱ्यांना विविध योजनांच्या माध्यमातून आर्थिक पाठबळ देण्याचं काम करत असतं. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून महायुती सरकारने गेल्या काही वर्षात काय काय महत्त्वपूर्ण निर्णय शेतकरी हिताचे घेतलेत ते आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी पराग, शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आम्ही शेती बाजारभावाचे असो वा शेतकऱ्यांचे माहितीचे असो किंवा शेतीविषयी महत्त्वपूर्ण योजना असो तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे की तुम्हाला आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत असेल. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, म्हणजे आमचा एकही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. वळूयात मूळ आपल्या विषयाकडे. सरकारची शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि लोकप्रिय अशी योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये आर्थिक पाठबळ देण्याचं काम महायुती सरकार करत आहे. या योजनेचे तीन हप्ते हे वर्षभरात शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपये प्रमाणे जमा होत असतात. असे एकूण वर्षाला सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतात. या योजनेची रक्कम एप्रिल, जुलै, ऑगस्ट, नोव्हेंबर, डिसेंबर, मार्च अशा या तीन हप्त्यांमध्ये दिली जाते. त्यासोबतच महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना नमो योजनेचे सहा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळत आहेत. दर तीन ते चार महिन्यांच्या अंतरावरती दोन हजार रुपये शेतकऱ्यांना हप्त्यासाठी मिळत असतात. असे वर्षाला एकूण सहा हजार रुपये सरकारकडून आर्थिक सहाय्य शेतकऱ्यांना मिळत आहे. प्रधानमंत्री सन्मान निधीचे सहा हजार रुपये आणि नमो योजनेचे सहा हजार रुपये असे मिळून वर्षाला बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकार जमा करत असतं. ही झाली शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची लोकप्रिय योजना. पण यासोबतच राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना सन दोन हजार तेवीस मध्ये अपेक्षित उत्पन्न मिळाले नव्हते. विशेष म्हणजे काही शेतकऱ्यांना खर्चाची रक्कम देखील मिळाली नव्हती. हीच महत्त्वाची बाब लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने राज्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये मदत देण्याची घोषणा केली होती. दरम्यान शेतकऱ्यांना या योजनेतून प्रति हेक्टर पाच हजार रुपये आणि दोन हेक्टर मर्यादेत दहा हजार रुपये अनुदान सरकारने जमा केले आहे. यामुळे सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. जसं सोयाबीन आणि कापूस उत्पादकांची स्थिती होती, अगदी त्याचप्रमाणे गेल्या डिसेंबर पासून कांद्याचीही स्थिती तशीच होती. शेतकऱ्यांच्या कांद्याला कवडीमोल भाव बाजार समितीत मिळत होता. कांदा सडल्यामुळे रस्त्यावरती फेकण्याची वेळ शेतकऱ्यांवरती आली होती. सर्वसामान्य लोकांना कांदा महागात मिळू नये यासाठी सरकारने कांद्यावर निर्यात बंदी डिसेंबरमध्ये लावली होती. पण त्यानंतर कांद्याचे भाव घसरायला लागले, त्यामुळे शेतकरी संतापले होते. कांद्याची निर्यात शुल्क वाढवून टाकावी अशी शेतकरी मागणी करत होते. अखेर सरकारने शेतकऱ्यांची समस्या लक्षात घेऊन कांद्याचे निर्यात शुल्क कमी केले आहे. आता बाजारात शेतकऱ्यांच्या कांद्याला समाधानकारक असा bajarbhav मिळत आहे. जवळपास शेतकऱ्यांच्या कांद्याला आता बाजार समितीत पाच हजार रुपयांपर्यंत भाव हा मिळत आहे.
यामुळे कांदा उत्पादकांना दिलासा मिळाला आहे. जशी कांदा भावाची स्थिती अगदी तशी सोयाबीनची देखील स्थिती आहे. सोयाबीनचे दर गेल्या दोन वर्षापासून घसरले होते. बाजारात सोयाबीनला हमी भावापेक्षाही कमी दर मिळत असल्याने शेतकरी अडचणीत आले होते. याचाही विचार सरकारने केला. सोयाबीनचे भाव वाढावे, सोयाबीनला चांगले भाव मिळावे यासाठी देखील खाद्यतेलाची आयात सरकारने वाढवली. त्यासोबत राज्यात नव्वद दिवसांसाठी हमीभाव केंद्र देखील सुरू केले, जेणेकरून शेतकऱ्यांना सरकारने ठरवून दिलेल्या हमीभावाप्रमाणे दर मिळेल व शेतकरी याही संकटातून बाहेर पडतील. सरकारच्या या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या उत्पादनाला चांगला bajarbhav देण्यास आता मदत होणार आहे. याचप्रमाणे सध्या या रब्बी हंगामात लागवड करणाऱ्या बाजार मालाचे देखील हमीभाव सरकारने जाहीर केले आहेत. रब्बी हंगामातील शेतकऱ्यांच्या पिकांना चांगला bajarbhav मिळावा या आशेने सरकारने ठोस पावलं उचलली आहेत. सरकारने काही पिकांच्या एम एस पीत वाढ केली आहे. नुकतंच केंद्र सरकारने रब्बी पिकांचे हमी भावाच्या किमती जाहीर केल्या आहेत. या एम एस पी मध्ये मोठ्या प्रमाणात वाढ देखील झाली आहे. गव्हाची एम एस पी दोन हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, हरभरा एम एस पी पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, मसूर एम एस पी सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर उसाला देखील एफ आर पी ऐतिहासिक मिळाली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांना चांगला हमीभाव, वाढीव हमीभाव जाहीर केल्याने शेतकरी वर्ग आनंदी झाल्याचं पाहायला मिळत आहे. अशा बऱ्याच योजना आणि मदत हे महायुती सरकारने शेतकऱ्यांसाठी आणले आहेत. त्यासोबतच अनुसूचित जाती आणि नवबौद्ध शेतकऱ्यांना कृषी स्वावलंबन योजनेतून मिळणाऱ्या अनुदानात भरघोस वाढ देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. अनुदान मिळण्यासाठी उत्पन्नाची असलेली अटही काढून टाकण्यात आलेली आहे. नवीन विहिरी बांधायला आता चार लाख अनुदान मिळणार आहे. पूर्वी हेच अनुदान अडीच लाख रुपये होते. आता हे अनुदान वाढलेले आहे आणि जुन्या विहिरी दुरुस्त करायला एक लाख रुपये मिळणार आहेत. हीच रक्कम आधी पन्नास हजार होती. शेतातील प्लास्टिक अस्तरीकरण असो, सोलार पंप, तुषार सिंचन, ठिबक सिंचन इत्यादींसाठी मिळणाऱ्या अनुदानातही वाढ झालेली आहे. यासोबतच राज्य सरकारने अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, तो म्हणजे झिरो वीज बिल मिळणार आहे. महायुती सरकार शेतकऱ्यांना अशा महत्त्वाच्या योजनांच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य करत आहे. त्यासोबतच महायुती सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, हे देखील सरकारने केलेल्या विविध कामांमधून लक्षात येते. बाकी सरकारने शेतकऱ्यांसाठी केलेल्या या महत्त्वपूर्ण योजनांबाबतीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.